Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
पत्र सूचना कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्रात सांगली येथे एक दिवसीय माध्यम कार्यशाळेचे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. या कार्यशाळेला जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्र सूचना कार्यालय पुणेचे सहसंचालक महेश अय्यंगार, अणुऊर्जा विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ बी बी मिश्रा, सांगलीच्या निवासी जिल्हाधिकारी ज्योती पाटील, कोल्हापूरचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी महेश चोपडे यांनी उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन केले. जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने सरकार आणि प्रसारमाध्यमांच्या मधील दरी भरून काढण्यासाठी वार्तालाप ही ग्रामीण माध्यम परिषद हा एखाद्या सेतूप्रमाणे कार्य करतो, असे पत्र सूचना कार्यालय पुणेचे सहसंचालक महेश अय्यंगार यांनी सांगितले. खाद्यान्नविषयक तंत्रज्ञान, कीटक व्यवस्थापन अशा क्षेत्रात कार्यरत संशोधन संस्था आणि पत्रकार यांच्यात संवाद साधण्यासाठी वार्तालाप यांसारखे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल सांगलीच्या निवासी जिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात या उपक्रमाचे कौतुक केले. सहसंचालक महेश अय्यंगार आणि सेंट्रल ब्युरो ऑफ कम्युनिकेशन कोल्हापूरचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी महेश चोपडे यांनी पत्र सूचना कार्यालयाच्या कामकाजाचे स्वरूप, पीआयबीच्या संकेतस्थळाचा पत्रकारांना अधिक सक्षमपणे कसा उपयोग करता येईल, त्याचबरोबर पत्रकार कल्याण योजना आदींबद्दल माहिती दिली. ही सादरीकरणे आणि चर्चानंतर उपस्थित वार्ताहरांसोबत झालेल्या परिषदेत झालेल्या सादरीकरण आणि चर्चासंबंधीच्या सूचना आणि सर्वंकष अभिप्रायही घेतला गेला. या माध्यम कार्यशाळेत सांगलीमधील सुमारे ऐंशी वार्ताहरांनी सक्रिय सहभाग नोंदवला. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.